लहाना बढिया ये मा आओ.
काय नाव ठेवले?
अविराज.
अविराज.
अहो तू लटकत आहे हो.
अवी, इकडे बघ. झोपेतून उठून आणलं त्याला.
झोपेतून उठून आणलं. त्याचं जेवण झालं, झोपला. कोणाला?
तुला गर्दी दिसते.
हा, मोदक लड्डू. खाऊ कुठे? कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं आनंदिनानंदपूजन भावे ओवाळे नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं राम. माझे कपडे टोपीवरून ते काढ ना. अरे काढते. ओवाळताना झालं ना?
हो, झालं झालं.
झालं ना?
झालं.
चलो.
सब विथ फॅमिली राहा, मग आम्ही बाईट घेतो.
तिकडे चलो, चलो, तिकडे. ए, साधे, ए,
तुम्ही दादा, तुम्ही बाजूला ना थोडीशी.
गणपती नाही येणार म्हणून सांभाळलं.
नाही नाही नाही.
येत आहे.
चला, गणपती बाप्पा
मोरया! मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया! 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 समाज, समाजाची एकता, राष्ट्रभक्ती आणि या महाराष्ट्राला मजबूत करणारी गौरवशाली परंपरा आहे. गणरायाच्या आगमनाने जो आनंद आज झाला आहे, या आनंदामध्ये मी गणरायाला प्रार्थना करतो की महाराष्ट्रातला शेतकरी, शेतमजूर, आमच्या बहिणी, आमचे युवा आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील जनता सुखी संपन्न राहो. या 13 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये कुठेही अमंगल घटना घडू नये, सर्वांना मंगलमय जीवन राहावं अशी प्रार्थना मी गणरायाचरणी केली आहे. ज्या ठिकाणी दुष्काळाचं खूप सावट आहे, शेतकरी अडचणीत आहे, त्या शेतकऱ्यांनाही मजबूती मिळाली पाहिजे, याकरताही आम्ही गणरायाला प्रार्थना केली आहे.